आपले साताऱ्याचे सुप्रसिद्ध सतीश रावखंडे यांचे शेंगदाण्याचं 1 किलोला 1 kilo free.
1 किलो. पावशेरला पावशेर फ्री, अर्धा किलो.
पावशेरला पावशेर फ्री.
अर्धा किलोला.
अशी नवीन वर्षाच्या निमित्तानं त्यांनी त्यांचं म्हणजे त्या अख्खा साताराच त्यांचं गिराईक आहे, त्यांच्याकडं कोण येत नाही असं नाही सतीशकडं. आज त्यांनी ही स्कीम त्यांच्या कस्टमरसाठी काढली आहे. या निमित्तानं सगळ्यांना नवीन वर्षाच्या मी शुभेच्छा पण देतो. आणि आपले हे सतीश रावखंडे शेंगदाणेवाले ही सातारची ओळख आहे असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही. जसं आपण कंदी पेढे आपली ओळख आहे, तसं रावखंडेंचे शेंगदाणे ही दुसरी ओळख सातारची आहे. तर मला नाही वाटत या सातारमध्ये कोण असं आहे किंवा पाहुणे पण असे कोणी नसतील ज्यांनी इथं आल्यानंतर सतीशचे शेंगदाणे नेलेले नाहीत. त्यामुळं त्यांना मी सतीश रावखंडे, त्यांच्या वहिनी पण आमच्या इथं आहेत, त्यांना पण मनापासून शुभेच्छा देतो. सर्व माझ्या सातारकर, सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, बंधू भगिनी, तरुण मित्रांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
Thank you.
इकडं अध्यक्ष.
बाबा, 2 टन माल केला, 1 किलोला 1 किलो फ्री, पावशेरला पावशेर, अर्धा किलोला. तुम्ही आल्या.
आमच्या असंख्य ग्राहकांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
लवकर आठवण आली. Happy new year.